आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा नंबर 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune. Survey number 4/20, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री 24x7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. शिवरी या ठिकाणी विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमॅनपदी प्रशांत बुधाजी कामते यांची बिनविरोध निवड झाली असून यावेळी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था श्रीकांत श्रीखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या सचिव सविता पवार यांनी काम पाहिलं. येथील सोसायटीचे चेअरमॅन धनंजय कामथे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या पदासाठी ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळी निर्धारित कालावधीमध्ये प्रशांत कामथे यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाला होता. यावेळी सहाय्यक सचिव म्हणून खळद येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे सचिव संतोष राऊत यांनी काम पाहिलं. निवड प्रक्रियेत सोसायटीचे संचालक माजी अध्यक्ष धनंजय कामथे, ज्ञानेश्वर कामथे, उपाध्यक्ष अनंता निंबोरे, विठ्ठल कामथे, संजय लिंबोरे, प्रवीण लिंबोरे, विनोद कामथे, पांडुरंग शिवकर, उत्तम जगताप, महेंद्र खोमणे, चित्रा कामथे, सुनंदा कामथे यांनी सहभाग घेतला होता. तसेच सोसायटीच्या स्वीकृत संचालकपदी श्री अनिल भानुदास कामथे, श्री यशवंत मुगट कामथे, श्री बाळासाहेब बाबासाहेब खोमणे यांची निवड करण्यात आली. निवडीनंतर नवनिर्वाचित अध्यक्ष यांचा येथील पालखी विसावा सभामंडपामध्ये ग्रामस्थांच्या वतीने सन्मान करण्यात आला. यावेळी सरपंच प्रमोद जगताप, यमाई माता देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष नवनाथ कामथे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष मधुकर कामथे, माजी सरपंच बाळासाहेब निंबोरे, अनिल कामथे, भाऊसाहेब कामथे, प्रवीण कामथे, नवनाथ गायकवाड, लहू कामथे, अजित कामथे, विशाल कामथे, अंकुश कामथे, सचिन जगताप, सचिन लिंबोरे यांच्यासह अनेक मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. यावेळी सत्काराला उत्तर देताना प्रशांत कामथे यांनी या पदावर काम करत असताना सर्व सभासदांना बरोबर घेऊन जात असताना शासनाच्या विविध योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवणे, व्यवसायाच्या माध्यमातून सोसायटीचे उत्पन्न वाढवणे व सभासदांना जास्तीत जास्त लाभांश मिळवून देणे यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. तर धनंजय कामथे यांनी सोसायटीच्या नावामध्ये यमाई माता विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी असा बदल करण्याची विनंती केली. मागील वर्षी संस्थेला योग्य काम व अचूक नियोजन केल्यामुळे 7,96,909 रुपयाचा फायदा झाला.
त्यामुळे संस्थेने मागील वर्षी 10% लाभांश वाटप करण्यात आला, अशी माहिती संस्थेचे चेअरमॅन धनंजय हरिभाऊ कामथे यांनी दिली आहे. आपण पाहतात सह्याद्री 24x7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.